पुण्यात गेल्या काही काळापासून गुन्हेगारीमध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ झाली आहे. गेल्या आठवड्यात पुण्यातील नाना पेठेत झालेल्या एकोणीस वर्षीय आयुष कोमकरची टोळीयुद्धात हत्या करण्यात आली होती. माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांच्या हत्येचा सूड घेण्यासाठी आंदेकर टोळीकडून आयुष कोमकर याच्यावर गोळीबार करण्यात आला. या प्रकरणातून पुणे अद्याप सावरलेले नसताना बुधवारी सतरा सप्टेंबर मध्यरात्री कोथरूड भागात निलेश घायवळ टोळीकडून गोळीबार करण्यात आला आहे. या प्रकरणी आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांच्यावर निशाणा साधला आहे. रोहित पवार यांनी ट्विट करताना आरोप केला, विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे ज्या गुंडाला राजरोसपणे विधान भवनात घेऊन फिरतात त्याच्या टोळीने गाडीला साईड न दिल्याच्या रागातून पुण्यात कोथरूड भर रस्त्यात गोळीबार करून एका वाहनचालकाला जखमी केलंय. आता गृहमंत्री तथा मुख्यमंत्री या गुंडांच्या टोळीवर काय कारवाई करतात हे पाहायचं आहे. दुसरं म्हणजे हा गुंड विधान परिषदेच्या सभापतींचा खास माणूस आहे, त्यामुळे त्याला हमखास पाठीशी घालतात हेच पाहायचंय. तसेच या कारवाईनंतर हे सरकार सामान्य माणसांचं आहे की गुंडांचं हे कळणार आहे, असा टोलाही रोहित पवार यांनी लगावला आहे.